नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आलोत म्हणजे आपण बघा pratikसोबत. हा बघा पाठीमागे pratik आहे, याच्या पण व्हिडिओ मस्त भारी भारी असतात.
pratikच्या चॅनलची लिंक पण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तर सबस्क्राईब नक्की करा.
हा बघा इकडे बघा काका आणि दादा चालले तर आपण खेचायला. हे बघा जाल बघा कसा बांधलाय. हा बघा इकडे बघा एका साईडला दादा बघा जाल सोडतोय आणि एका साईडला काका बघा तिकडं टोकाला,
एका टोकाला काका जाल घेऊन चालेत आणि pratik बघा जाल गुंततोय ना, तो जाल गुतला काढतोय.
हे बघा इकडे बघा दादा एका साईडने रापण खेचतोय. हे बघा रापण बघा किती मोठा आहे. आणि बघा त्या टोकाला बघा काका पण खेचतात. आणि बघा इथं बघा मच्छी बघा भरपूर उडते इथं, तुम्हाला दिसते की नाही माहिती ना आपल्याला स्क्रीनमध्ये, पण पाणी जास्त आहे म्हणून आपण तिकडे जाणार नाही. रापण खेचायला किती मेहनत आहे बघा, हा कशा प्रकारे रापण खेचतो बघा दादा, टेक्निक बघा रापण खेचायची. आणि इकडे बघा एका साईडला बघा pratik आहे ना ती मच्छी शापलवते, म्हणजे बरोबर नाही ना ती हाकलते बघा. भरपूर मच्छी दिसते आपल्याला इथं. हा बघा आपण रापण इकडे टाकलेला आणि इकडे खेचत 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 असते बघा. दादा बघा आता वरती चाललंय रापण खेचत खेचत. हा बघा मेहनत तर जाम आहे मित्रांनो रापण खेचण्याला. दादांची टेक्निक बघा कसा बांबू घेतलाय खांद्याला लावून, भरपूर मेहनत आहे. हे बघा आणि इकडे बघा मच्छी पण भरपूर उठते तिकडं, तुम्हाला दिसते की नाही माहिती नाही. चला आता बघा दादा आहे ना तर आपण वरती खेचतोय आणि बघू आपल्याला किती मच्छी येते रापणमध्ये. त्या मच्छी उडते बघा इकडं. इकडे बघा दादाची खेचायची टेक्निक बघा, खालती बसलाय आणि खालून खेचतोय आणि मेहनत पण बघा त्याच्या हातावर समजत असेल तर किती जोर लावतोय. हे बघा बघा असे असे खेचतोय. आणि तिथं बघा आपल्याला एक बोईट आलेला आहे. बघा बोईट बघा मस्त की साईज आहे बोईटांची. बघा इकडे पण बघा एक हे बघा किती भरपूर आलं बघा, मस्त की आपल्याला बोईट लागलेले आहेत. बघा मच्छी जाते पण आपल्या जालात ना भरपूर. हे बघा एक नंबर. हे बघा उडते बघा नुसती Boit mase सगळे. ते बघा तो पण बघा जालातून निघाला आणि परत तिथं जायला लागला तो बघा, बाहेरच आहे तो. आता गेला तो वरती, आता जाणार नाही. हे बघा मस्त की बघा बोईट. आणि कचरा बघा, कचरा भरपूर कचरा लागलाय. मस्त की Boit mase आहेत इकडे बघा. हे बघा नुसते Boit mase आणि कचरा पण बघा. हे बघा इथे काय बघा बोईट. हे बघा इथं पण बघा मस्त की Boit mase लागलेले आहेत. हे बघा आणि कचरा बघा झाला किती भरपूर आलेला आहे. बोईट बघा मस्त की मच्छी आपल्याला भेटलेली आहे आणि मच्छी जाळ्यातून जाते पण भरपूर. बघा इथं बघा आपला मोठा बोईट आहे बघा, बघा एक नंबर. इकडे बघा काका असं असं खेचतात जाल वरती आता. हा बघा बघा बोईट बघा आपल्या जाळातून बोईट पण भरपूर जातात. आता बघा मागाशी किती लांब होते, आता बघा असे खेचत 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 जवळ आलेले आहेत. आणि बोईट बघा मस्त की बोईट पण दिसतात आपल्याला. हा बघा इकडे बघा बोईट बघा मस्त की लागलेले आहेत. तर दादा चाललाय बघा वरती घेऊन.
आणि इकडे बघा आपला प्रतीक मित्र आहे, हा बघा निघालेला भेटला बघा. अशी जालात ना मच्छी जाते भरपूर आपल्या. एवढा हे बघा चालत बघा जालवरती घेत घेत. हे बघा मस्त की मच्छी लागलेली आहे आपल्याला. बोईट बघा मस्त की साईजचे लागलेले आहेत. हे बघा, हे बघा मस्त की. आणि इकडे बघा धोमा पण आलाय आपल्याला, एक धोमा. हा बघा इकडे बघा काकाने आता सुरुवात केलेली आहे जाल साफ करण्यासाठी. आणि बघा एका साईडला बघा मच्छी पण काढतात. हे बघा बोईट बघा मस्त की लागलेला आहे, मोठा साईज आहे हे बघा. आणि कचरा पण जालात भरपूर येतोय. आणि इकडे बघा मच्छी काढलं एका साईडला. बघा बोईट बघा आपल्याला मस्त की लागलेले आहेत, साईज बोईटांची मस्तपैकी आहे हे बघा. आणि एका साईडला बघा प्रतीक पण तिथं मच्छी काढतोय. बघा बघा मस्त की मोठा बोईट आहे बघा. बघा साईज बघा मस्त आहे. टेक्निक बघा तुम्ही याची, आखी आहे, आखीमध्ये मच्छी टाकले आणि मच्छी धुतोय बघा.
आणि ही मच्छी भेटले ना ती पहिले आपल्या झोल्याची मच्छी आहे, म्हणजे पहिल्या रापणीची. दादा आणि काका बघा खांद्यावरती जाल मारून चाललेत कसे बघा.
इकडे बघा काकांनी रापण घेतलेलं आहे, तर रापण घेतलं म्हणजे काकांनी सोडायला. हा बघा दादा सोडतोय का रापण. आणि इकडे बघा काका आता हा जाल आहे ना तर घेऊन जातील तिकडं हसते हसते. हे बघा तर आपण सोडायची सुरुवात केलेली आहे. काका बघा आस्ते आस्ते चाललेत घेऊन जाल. हा बघा आणि इकडनं बघा दादा असं असे हातातनं जाल सोडतोय. हे बघा काका बघा चालले तिकडून, जाल घेऊन चालले बघा काका आस्ते आस्ते. प्रत्येक बघा मेहनत तर भरपूर आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनल सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बघा मस्त आहे की बघा प्रत्येक बघा तिकडनं जाल सोडतोय आस्ते आस्ते. आणि तिकडे बघा काका जाल घेऊन चालत. मेहनत जाम आहे मित्रांनो, खरंच मेहनत तर भरपूर आहे आणि मेहनतीचं फल पण भेटतं आपल्याला कोली लोकांना. हा चाललं बघा प्रत्येक तिकडं. बघा लाठा बघा आणि मोबाईल बघा त्यांनी कसा ठेवला खिशात पाठीमागं. जर पाणी लागलं ना मोबाईलला तर मोबाईल गेला समजा. बघा चाललंय बघा आस्ते आस्ते. इकडे बघा प्रत्येक जाल सोडतोय बघा. ते लाठा बघा मस्त की मोठे मोठे लाटा येतात. हे बघा वार आहे त्याच्यामुळे जालाचा माग बघा पूर्ण रशीच्या वरती आलाय. बघा आता इकडे बघा काका बघा तिकडे आस्ते आस्ते हातात ते आस्ते सोडतात. आणि इकडनं असे गोल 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 फिरून आपण बघा इकडं किनाऱ्यावर येऊ. आणि दादा बघा एका साईडला इथं उभा आहे.
इकडे बघा आस्ते आस्ते बघा जवळजवळ आता रापण खेचायला सुरुवात केलेली आहे. आणि इकडे बघा रापण बघा बघा थर्मोकॉल आलेत खाली खाली बघा. तर आस्ते आस्ते आहे ना हा खेचत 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 बघा किनाऱ्याला नेतील आणि एका जमा करतील. हे बघा आणि मच्छी बघा कोलब्या उडतात, तुम्हाला दिसतात की नाही माहिती ना आपल्याला, पण मच्छी उडते जरा जरा. इकडे बघा काहीतरी लागलंय इथं बघा, तुम्हाला दिसते की नाही बघा. मला वाटतं काहीतरी शिंगाली की ढोमा आहे काहीतरी. बघा मला वाटतं रावसाचा कोलबोच आहे. हे बघा रावस लागला रावस. बघा आज बघा आस्ते आस्ते खेचायला सुरुवात केलेली आहे बघा. तर ही आस्ते आस्ते खेचत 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 किनाऱ्याला नाही बघा कोलपी उडते बघा. हे बघा आता बघा जवळजवळ मला वाटतं आपण पूर्ण खेचलेलं आहे. हे बघा इकडं खेचत बघा आणि इकडे बघा बोईट मच्छी बघा लागलेली आहे. हे बघा मच्छी बघा, आता या खेचीला जरा मच्छी कमी लागलेली आहे, पण हे बघा बोईट बघा आहेत आहेत बोईट आहेत. इकडे बघा याला बघा एक बोईट मग चाललंय बघा बोट चाललंय बघा, चालत नाही बघा बोट चाललीच असते अशी बाकी. आणि बोट बघा मस्त की लागलेली आहे. बोट बघा मस्त की मोठे मोठे लागले. आणि इकडे बघा काकांना एक मस्त की मोठा बोट भेटलाय आणि तो चालून काढतात बघा. हा पडला बघा मस्त की मोठा साईजचा बोट आहे. आणि इकडे बघा इकडे पण मस्त की मच्छी आहे, बोट आहेत. आणि बघा ही बघा ही काठी आहे.
हा?
इकडे बघा एका साईडला बघा दादा बोट काढते चालत ना, आणि एका साईडला बघा काका जाल साफ करतात.
हो.
हे बघा आणि कचरा तर भरपूर होते आपल्याला बघा, कचरा भरपूर आलाय आणि तेच कचरा बघा साफ करत काका इकडं. आणि इकडे बघा प्रत्येक बोईट काढतंय बघा, बघा बोईट दाखवतंय मस्त की मोठा मोठा. इकडे बघा प्रत्येक बोईट काढतंय बघा. बोईट मस्त की लागले आपल्याला. तर आपण जर आपल्याला कमी लागली, पहिला झोलत मस्त की मोठी मोठी बोट भेटली आणि भरपूर लागले. हे बघा काढून ठेवलीत बघा इथं. हे बघा मस्त की मोठी मोठी बोट आहे बघा. आपल्याला दुसऱ्या खेचीमध्ये लागलेली मच्छी बघा. हे बघा बोट बघा कमी लागली जरा, पहिल्या खेचीला मस्त की भरपूर भेटली. हे प्रत्येक टाकते बघा आखीमध्ये, प्रत्येक उचलून दाखवतो बघा. हे बघा मस्त की काम 25 एकदम भारी.
तर आज आपण दोन झोले मारले आणि दोन झोल्यांचे आपल्याला मासे बघा, Boit mase बघा, दोन झोल्यांची एक नंबर दोन झोल्यांचं आपलं काम झालेलं आहे.
व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
आता आपली मच्छी पकडून झालेली आहे. हे बघा, मच्छी टाकली म्हणजे आख्यामध्ये आणि आखा बघा कसा काठीला बांधलाय आणि pratikने आणि दादाने कसा खांद्यावर घेतलाय बघा. बघा मस्त आहे हे बघा.
आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं. अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए. इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए. तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो. वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है. बाय.